तुम्ही कधी कांद्याच्या पातीमध्ये रवा ओतून पाहिलाय का? अर्थात नसेल पाहिला तर व्हिडिओ कुठेसुद्धा स्किप न करता संपूर्ण व्हिडिओ पहा. हाय हॅलो नमस्ते, Swati Sandbhor या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करते. तर चला लगेच रेसिपीला सुरुवात करूया. इथे पहा मी कांद्याची पात घेतलेली आहे. तर आपल्याला कांद्याच्या पातीचे कांदे वापरायचे नाही आहेत या ठिकाणी, फक्त आपल्याला कांद्याची पात वापरायची आहे. तर इथे मी कांद्याची पात स्वच्छ धुवून घेतलेली आहे. धुतल्यानंतर अगदी व्हिडिओमध्ये दाखवते त्या पद्धतीने चिरून घ्या. नेहमीच मुलांना बाहेरचा खाऊ देताय का? छोट्या मोठ्या भुकेसाठी ही रेसिपी अगदी मस्त आहे, त्यामुळे व्हिडिओ कुठेसुद्धा स्किप न करता संपूर्ण व्हिडिओ पहा. तर इथे पाहू शकता तुम्ही, मी सगळी कांद्याची पात बारीक चिरून घेतलेली आहे. कांद्याची पात बारीक चिरून घेतल्यानंतर इथे मी एका साईडला कढई गरम करून घेतलेली आहे. कढईमध्ये आपल्याला तेल घालायचं आहे. तुम्ही यापूर्वी ही कधी रेसिपी पाहिली नसेल किंवा केलीसुद्धा नसेल, एकदा केली तर आठवड्यातनं 3 ते 4 वेळा नक्कीच कराल. तर कढईमध्ये 1 चमचा भरून तेल घातलं की त्यामध्ये आपल्याला छोटा चमचा जिरे घालायचे आहेत. जिरे तेलामध्ये तडतडले की इथे मी 7 ते 8 लसूण पाकळ्या बारीक चिरून घेतल्या होत्या. तेलावरती लसूण घातल्यानंतर इथे मी लसूण छान असा परतून घेते. लसूण परतल्यानंतर इथे मी 2 हिरव्या मिरच्या बारीक चिरून घेतल्या होत्या. तुमच्या घरात जर खूपच लहान मुलं खाणारी असतील तर तुम्ही मिरच्या स्किप केल्या तरी या ठिकाणी चालणार आहे. मिरच्या परतल्यानंतर इथे मी 1 चमचा भरून पांढरे तीळ घातलेले आहेत. त्यानंतर 1 चमचा मिरची पावडर, 1 चमचा जिरा पावडर घातलेली आहे. त्यानंतर रंगासाठी काश्मीरी मिरची पावडर घातलेली आहे. मसालेसुद्धा तेलावरती आपल्याला व्यवस्थित हे मिक्स करून घ्यायचे आहे. मिक्स केल्यानंतर इथे आपण कांद्याची पात चिरून घेतली होती, आपल्याला त्यावरती कांद्याची पात घालायची आहे आणि व्यवस्थित आपल्याला ही कांद्याची पात छान अशी मिक्स करून घ्यायची आहे. नेहमीच मुलांना बाहेरचा खाऊ देण्यापेक्षा घरी काहीतरी वेगळं करून खायला घातलं ना तर मुलंसुद्धा अगदी आवडीने खातात. तर इथे पाहू शकता मी कांद्याची पात 1 मिनटं छान अशी मिक्स करून घेतलेली आहे. त्यानंतर या ठिकाणी मी बारीक रवा वापरलेला आहे. तर आपल्याला या ठिकाणी 1 कप बारीक रवा वापरायचा आहे. तुम्ही जाड रवा वापरला तरी या ठिकाणी चालणार आहे. फक्त जाड रवा आपल्याला मिक्सरला थोडासा फिरवून घ्यायचा आहे. रवा घातला की कांद्याच्या पातीमध्ये व्यवस्थित आपल्याला मिक्स करून घ्यायचा आहे. मिक्स केल्यानंतर त्यामध्ये आपल्याला 1 चमचा भरून चाट मसाला घालायचा आहे. तुम्ही चाट मसाल्याच्या ऐवजी आमचूर पावडरसुद्धा या ठिकाणी वापरू शकता. चाट मसाला घातला की त्यामध्ये आपल्याला चवीनुसार मीठ घालायचं आहे. या ठिकाणी आपल्याला मीठ थोडंसं बेतानी घालायचं, कारण चाट मसाल्यामध्ये थोडंसं मिठाचं प्रमाण जास्त असतं.
तर या ठिकाणी आपण 1 कप रवा घेतला होता, तर त्यासाठी आपल्याला 1.5 कप पाणी घालायचं आहे. पाणी घातल्यानंतर इथे मी व्यवस्थित मिक्स करून घेते. तोपर्यंत तुम्ही माझा व्हिडिओ इथपर्यंत पाहिलाच आहे आणि अजूनसुद्धा सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज एक सबस्क्राईब नक्कीच करा. नवीन यूट्यूबरसाठी तुमचं एक एक सबस्क्राईब नवीन यूट्यूबरला उमेद देऊन जातं. तर तुम्हाला व्हिडिओ थोडा तरी आवडला असेल ना तर प्लीज तुम्ही नक्कीच एक सबस्क्राईब कराल. तर इथे पाहू शकता थोडीशी रव्याला उकळी आलेली आहे आणि थोडासा या ठिकाणी रवा घट्ट झालेला आहे. रवा जोपर्यंत घट्ट होत नाही तोपर्यंत आपल्याला ह्या ठिकाणी रवा सतत हलवायचा आहे. तर इथे रवा घट्ट झालेला आहे. त्यानंतर आपल्याला झाकण ठेवायचं आहे 5 मिनिटासाठी. 5 मिनिटासाठी छान अशी त्याला वाफ बसलेली आहे, पाहू शकता तुम्ही या ठिकाणी. तर आपल्याला हे परत एकदा मिक्स करून घ्यायचं आहे. मिक्स केल्यानंतर इथे मी एका साईडला काढून घेते. तुम्ही ताटामध्ये किंवा या ठिकाणी मी चॉपिंग बोर्डवर काढून घेतलेला आहे. तर आपल्याला थोडंसं तेल लावून घ्यायचं आहे, म्हणजे ताटाला किंवा चॉपिंग बोर्डवर हे चिटकणार नाही. तर इथे मी तेल लावून घेतलेलं आहे. तेल लावल्यानंतर आपण जे रव्याचं मिश्रण तयार केलं होतं ते आपल्याला चॉपिंग बोर्डवरती घ्यायचं आहे आणि छान असं आपल्याला थापून घ्यायचं आहे. आज आपण कांद्याच्या पातीपासून आणि रव्यापासून छान अशी एक रेसिपी पाहणार आहोत. तुम्हाला पुढे समजेलच की नक्की आपण काय करणार आहोत. कांद्याची पात नको नको म्हणणारे तुम्ही जर या पद्धतीने कांद्याच्या पातीची रेसिपी खाऊ घातली ना तर सगळेजण आवडीने खातील आणि समजणार सुद्धा नाही की आपण नक्की काय खातोय ते. या ठिकाणी आपल्याला खूप जाड किंवा पातळ सुद्धा थापून घ्यायचं नाहीये, अगदी व्हिडिओमध्ये दाखवते त्या पद्धतीने करून घ्या. तुम्ही माझा व्हिडिओ इथपर्यंत पाहिलाच आहे आणि अजूनसुद्धा लाईक केलं नसेल ना तर प्लीज एक लाईक नक्कीच करा. साईडचं बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा, म्हणजे तुम्हाला माझे नवीन नवीन व्हिडिओ पाहायला मिळतील. तर थापून घेतल्यानंतर त्यावरती आपल्याला परत एक चमचा भरून तीळ घालायचे आहेत आणि थोडेसे आपल्याला हाताने हे प्रेस करून घ्यायचे आहेत, म्हणजे तीळ निघणार नाही. त्यानंतर आपल्याला या ठिकाणी सगळं थंड करून घ्यायचं आहे. थंड झाल्यानंतर या ठिकाणी आपण कट करून घेणार आहोत. तुम्हाला आवडेल त्या आकारामध्ये तुम्ही कट करून घेऊ शकता.
पहिले आपण छान असे कुरकुरे पद्धतीने कट करून घेतलेले आहे. त्यानंतर आपण इथे चौकोनी वड्या असतात त्या पद्धतीने कट करून घेणार आहोत. तुम्हाला जो आकार आवडेल त्या आकाराने तुम्ही या ठिकाणी कट करून घेऊ शकता. तुम्ही या ठिकाणी पाहू शकता मी छोटे छोटे बॉल्ससुद्धा करून घेतलेले आहे. तुम्हाला जर बॉल्स आवडत असतील तर तुम्ही सगळे ह्या पिठाचे बॉल्ससुद्धा करून घेऊ शकता. पण या ठिकाणी तुम्हाला 3 पद्धती दाखवलेल्या आहेत. तुम्हाला जे आकार आवडेल त्या आकाराने तुम्ही करून घेऊ शकता. तर इथे मी तेल गरम करून घेतलेलं आहे. तेलामध्ये आपल्याला ते एक एक कुरकुरे सोडायचे आहेत आणि दोन्ही साईडनी छान आपल्याला क्रिस्पी तळून घ्यायचे आहेत. आहे की नाही अगदी वेगळ्या पद्धतीने मी तुम्हाला कांद्याच्या पातीची आणि रव्याची रेसिपी दाखवलेली आहे. तर चला, व्हिडिओ थोडा तरी आवडला असेल ना तर लगेच एक लाईक नक्कीच करा. तेलामध्ये सोडल्यानंतर आपल्याला लगेच चमचा लावायचा नाहीये, थोडेसे तेलावरती ते तरंगतात, त्यानंतर आपल्याला पलटी करून घ्यायचे आहेत. आणि तुम्ही या ठिकाणी पाहू शकता त्याचे बुडबुडे सुद्धा कमी झालेले आहेत तेलाचे. एका साईडनी तळल्यानंतर आपल्याला दुसऱ्या साईडनी सुद्धा तळून घ्यायचे आहेत. तुम्ही या वड्या फ्रीजमध्ये अगदी 8 दिवसासाठी स्टोअर करून ठेवू शकता. अचानक पाहुणे आले आणि काय करावं समजत नसेल तर तुम्ही या पाहुण्यांना वड्या तळून देऊ शकता. फ्रीजमधनं बाहेर काढायच्या 10 मिनिटांसाठी आणि लगेच आपल्याला तेलामध्ये तळून घ्यायचे आहेत. तर इथे पाहू शकता आपले कुरकुरे मस्त असे तळलेले आहेत आणि कुरकुऱ्यांना रंगसुद्धा खूप सुंदर आलेला आहे. तर एका साईडला काढून घेते आणि अशाच पद्धतीने आपल्याला वड्यासुद्धा तळून घ्यायच्या आहेत. खायला खूप टेस्टी लागतात बरं का, एकदा नक्कीच करून पहा. घरातले सगळेजणच अगदी आवडीने खातील. मुलांच्या टिफिनसाठी किंवा नाश्त्यासाठी तुम्ही ही रेसिपी करू शकता. तर वड्या तेलामध्ये सोडल्यानंतर दोन्ही साईडनी सुद्धा मी तळून घेते आणि त्यानंतर आपल्याला फ्रीजमध्ये ह्या वड्या कशा स्टोअर करून ठेवायच्या त्या तुम्हाला या ठिकाणी दाखवणार आहे. तुम्ही स्टीलच्या डब्यामध्ये किंवा प्लॅस्टिकच्या डब्यामध्ये ठेवू शकता, पण इथे मी स्टीलच्या डब्यामध्ये ठेवलेल्या आहेत कारण मला दुसऱ्या दिवशी लगेच ह्या वड्या तळायच्या होत्या. तुम्हाला जर 8 दिवसासाठी ठेवायच्या असतील तर तुम्ही प्लॅस्टिकचा डबा या ठिकाणी वापरू शकता. तुम्ही जर मुलांना या पद्धतीने करून खायला घातलं ना तर मुले बाहेरचा खाऊसुद्धा मागणार नाही. तर डब्यामध्ये सगळ्या वड्या ठेवल्यानंतर इथे मी झाकण लावून फ्रीजमध्ये ठेवून देते आणि ते एका साईडला पाहू शकता मी सगळ्या वड्या, बॉल्स, कुरकुरे तळून घेतलेले आहेत.
तर पाहू शकता मस्त असे कुरकुरीत झालेले आहेत आणि रंगसुद्धा खूप सुंदर आलेला आहे. तुम्ही टोमॅटो केचप संग किंवा मेयोनीज संग खाऊ शकता. तुम्हाला ही माझी आजची रेसिपी कशी वाटली ती मला नक्कीच कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. तुम्ही माझा व्हिडिओ कोणत्या शहरातनं पाहता ते सुद्धा मला कमेंट करून नक्कीच सांगा. तुम्ही माझा संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल thank you so much. पुन्हा भेटूया असाच एक छानसा व्हिडिओ घेऊन, तोपर्यंत बाय.